कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या हत्या प्रकरणातील विनय पवार आणि सारंग अकोलकर यांची माहिती देणाऱ्याला दहा लाखांचं बक्षीस जाहीर करण्यात आल्याची घोषणा पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील यांनी केली आहे. कॉम्रेड गोविंद पानसरे हत्या प्रकरणातील आरोपींची माहिती देणाऱ्याला बक्षीस जाहीर करण्यात आलं आहे. फरारी आरोपी सारंग अकोलकर आणि विनय पवार या दोघांची माहिती देणाऱ्या व्यक्तीला दहा लाखांचं बक्षीस सरकारच्या वतीनं देण्यात येईल, अशी माहिती कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील यांनी दिली.
कॉम्रेड गोविंद पानसरे आणि त्यांच्या पत्नी श्रीमती उमा पानसरे यांच्यावर सोळा फेब्रुवारी दोन हजार पंधराला अज्ञात आरोपींनी गोळीबार केलेला होता, ज्यामध्ये वीस फेब्रुवारीला कॉम्रेड गोविंद पानसरे यांचा मृत्यू झाला. या संदर्भात एस आय टी स्थापन करण्यात आली आणि Suhel Sharma, additional S P Kolhapur, त्याचा तपासचे प्रमुख आहेत. यामध्ये जे आरोपी नंबर तीन आणि चार आहेत, विनय पवार आणि सारंग अकोलकर, यांच्या विरुद्ध सी आर पी सी त्र्याहत्तर प्रमाणे नॉन बेलेबल वॉरंट तेरा जुलै दोन हजार सतरा रोजी काढण्यात आलेला आहे. या संदर्भात एस आय टीनं महाराष्ट्र शासनाला या आरोपींचा पूर्ण तपास करण्याचे प्रयत्न एस आय टी करत आहे, कोल्हापूर पोलीस करत आहे. पण अजून यामध्ये गतिमानता येण्यासाठी, माहिती उपलब्ध होण्यासाठी या दोन आरोपींची शासनाला दहा लाख रुपये या आरोपींच्या बद्दल माहिती देणाऱ्यांच्या संदर्भात देण्याच्या संदर्भात प्रस्ताव एस आय टीनं शासनाला पाठवलेला होता. तो महाराष्ट्र शासनानं प्रस्ताव मान्य केलेला आहे आणि आरोपी सारंग अकोलकर आणि विनय पवार यांच्याबद्दल जे माहिती देतील त्यांना दहा लाखाचं बक्षीस देण्यात येईल. ज्यांना ही माहिती काही असेल किंवा उपलब्ध होईल त्यांनी सी I D Maharashtra राज्य पुणे यांच्या पुण्याच्या फोनवरती शून्य वीस दोनशे छप्पन्न चौतीस चारशे एकोणसाठ, ॲडिशनल एस पी कोल्हापूर यांचा लँडलाईन नंबर आहे शून्य दोनशे एकतीस दोनशे पासष्ट एकसष्ट त्रेसष्ट आणि रमेश ढाणे या एस आय टीतले सब इन्स्पेक्टर आहेत, त्यांचा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव दोनशे पस्तीस शून्य दोन सात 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 ट्रिपल सेवन. या फोनवरती किंवा अगदी कोल्हापूर पोलीस कंट्रोल रूमला शंभर नंबरला सुद्धा माहिती दिली तरी त्याचा फायदा पोलिसांना तपासासाठी होऊ शकतो.